येणाऱ्या 3 दिवसामध्ये या 3 योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या आणि लाडक्या बहिणीच्या खात्यावर पडणार आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे विधानसभेमुळे तुमचे बरेचसे पैसे हे थकीत राहिले होते, अजून तुमच्या खात्यावर पडले होते. तर आता येणाऱ्या 2 दिवसात ते 3 दिवसामध्ये तुमचे पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत आणि किती होणार आहेत आणि किती कोणत्या योजनेमध्ये वाढ झालेली आहे हे समधी डिटेल या व्हिडिओमध्ये माहिती मिळणार आहे तुम्हाला. त्यामुळे जरासाही व्हिडिओ स्किप करू नका. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे विधानसभेच्या निवडणुकीमुळे PM किसान, नमो शेतकरी आणि लाडकी बहीण या तिन्ही योजनेचे एक एक आणि दोन दोन हप्ते राहिले आहेत, म्हणजेच की तुमच्या खात्यावर पडायचे आहेत. म्हणजेच की PM किसान योजनेचा 19वा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आणि लाडक्या बहिणीचा 7वा हप्ता. तर आता अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना अजून 1 रुपया मिळाला नाही. आणि लाडक्या बहिणीसाठी थोडीशी दुःखद म्हणजे माहिती आहे काहीच लाडक्या बहिणीसाठी. आता यामध्ये कोणकोणत्या लाडक्या बहिणी पात्र आहेत हे पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की लाडकी बहीण योजनेमध्ये बरेचसे लाडक्या बहिणीने फॉर्म भरले, पण आता या सरकारने मुख्यमंत्री जाहीर झाल्यानंतर काही बदल करण्यात आले आहेत. ते म्हणजे की ज्या लाडक्या बहिणीच्या घरी सरकारी नोकरी असेल त्याच्या घरात कोणाला पण त्या लाडक्या बहिणींना इथून पुढे या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. त्यानंतर ज्या लाडक्या बहिणीच्या घरी चारचाकी गाडी असेल, ट्रॅक्टर सोडून, ट्रॅक्टर विरहित आहे म्हणजे की ट्रॅक्टर शेतीच्या कामासाठी असते म्हणून ट्रॅक्टर सोडू नये, बाकी इतर कोणतेही आपली कार असो, जीप असो, इतर कोणतेही वाहन असतात ते चारचाकी वाहन असेल त्या लाडक्या बहिणींना या 2100 रुपयाचा हप्ता मिळणार नाही. त्यानंतर लाडकी बहीण ही दुसऱ्या कोणत्या योजनेचा लाभ घेत असेल, म्हणजेच की काय अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी वृद्ध महिलेची बी म्हणजे की योजना लाभ घेत आहेत आणि लाडक्या बहिणीचा बी, त्यातली कोणतीही एकच योजना चालू राहणार, एक योजना बनवणार. अशा काही लाडक्या बहिणीसाठी नवीन अपडेट आहेत त्या की तुम्हाला सांगितल्या गेलेल्या आहेत आता. त्यामुळे लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, या बाकीच्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये हप्ता म्हणजेच की सातवा हप्ता येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये पडणार आहे. पण राहिलेल्या काही आहेत ज्या की तुम्हाला आता सांगितल्या मी. त्यानंतर PM किसान, शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेमध्ये काहीही वाढ नाही करण्यात आलेली. जे तुम्हाला 2000 रुपये 19 हप्ता मिळणार होता तेच 19 हप्ता मिळणार आहे. जर तुमचा 18वा हप्ता नाही आज खात्यावर पडला तर तुम्हाला 4000 रुपये मिळू शकतात, कारण की 18 हप्त्याचे 2000 आणि या 19व्या हप्त्याचे 2000 असे करून तुमच्या हातावर 4000 रुपये 18व्या हप्ते 19व्या हप्त्यासंग पडू शकतात. आणि जर तुम्हाला 18वा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला 19व्या हप्त्याचे फक्त 2000 रुपये पडणार आहेत. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत पाहिजे की येणारी नमो शेतकरी योजना, तर नमो शेतकरी योजनेमध्ये मोठा बदल करण्यात आलेला आहे आणि मोठी वाढ करण्यात आली आहे. ती कशी, त्याआधी तुम्ही आपल्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून समजे योजनेचे पैसे त्यांच्यापर्यंत पोहोचतात आणि काय काय करायचं ते कळेल. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेमध्ये कमीत कमी 9000चा म्हणजे की तुम्हाला वर्षाला 15,000 भेटणार असे म्हणले होते, पण 9000चा बदल करण्यात आला आहे. म्हणजेच की तुम्हाला जे नमो शेतकरीचा 4 महिन्याचा हप्ता 2000 रुपये मिळत होता, आता तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे.
अशा प्रकारची एक माहिती आलेली आहे. तर तुम्हाला येणारा सहावा हप्ता 3000 रुपये येणार आहे. जर तुम्हाला येणारा म्हणजेच की तुम्हाला पाचवा हप्ता मिळाला नसेल तर पाचवा आणि सहावा दोन्ही मिळून तुम्हाला 5000 रुपये मिळणार आहेत. अशा प्रकारची ही अपडेट होती ती की तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पाचवा हप्ता मिळाला नाही त्यांनी eKYC लवकरात लवकर करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला पाचवा हप्ता बी मिळेल. आणि तसेच अशा काही शेतकरी की त्यांना पाचवा हप्ता मिळाला नाही आणि ते सहावा बी मिळेल अशी गॅरंटी नाही, त्यामुळे eKYC करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक हप्ता तुमच्या खात्यावर यशस्वीप्रमाणे पडून जाईल. शेतकरी मित्रांनो, असेच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.